वास्तविक हा कार्यक्रम अकरा वाजता सुरू होणार होता, परंतु पोलीस महासंचालक कार्यालयाची एक व्ही सी महत्त्वाची लागल्यामुळं मला त्या ठिकाणी मी परवानगी घेतली की मी तेवढी व्ही सी अटेंड करून आलं तर चालेल का, आणि त्या आयोजकांच्या परवानगीनंतर मी ती व्ही सी संपताच या ठिकाणी आपल्या समक्ष उपस्थित आहे. पोलीस आणि पत्रकारिता हे अत्यंत महत्त्वाचं जे नातं आहे, संवेदनशील पण आणि तितकंच जबाबदारीचं पण, आणि त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक म्हणून काम करत असताना लातूर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांशी, मग तो प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, तर यांच्याशी एक सौहार्दाचं आणि समन्वयाचं नातं त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे, याची मला पूर्णतः जाणीव आहे. आणि त्या जाणीवेतनं कधीतरी तो संवाद होणं गरजेचं होतं. जेव्हा मी चार्ज घेतला त्याच दिवशी पत्रकारांनी भेटण्यासाठी इच्छा व्यक्त केल्यामुळं फार घाईघाईनं एक त्या ठिकाणी मीटिंग झाली, परंतु त्या मीटिंगला सर्वांना उपस्थित राहता आलं नाही. आणि त्यानंतर पुनश्च एकदा आपण भेटूयात आणि आपल्यातला संवाद कसा सुदृढ राहील, आपल्यातला समन्वय कसा चांगला राहील याची या संधीची मी त्या ठिकाणी वाट पाहत होतो. परंतु योगायोगानं आपले जिल्हा माहिती अधिकारी जे आहेत त्यांनी हा योग या ठिकाणी जुळवून आणला आणि मग जेव्हा मला या कार्यशाळेविषयी माहिती दिली तर त्यावेळेस मग याच्यापेक्षा समन्वयाचं अजून दुसरं कुठलं साधन असू शकत नाही, म्हणून मी तात्काळ या कार्यशाळेला येण्यासाठी माझी स्वतःची त्या ठिकाणी इच्छा व्यक्त करून दाखवली आणि मग आज त्यानिमित्तानं मी आपल्या समक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वप्रथम ही कार्यशाळा आयोजित करण्यासाठी ज्यांचा प्रमुख वाटा आहे ते उपसंचालक श्री विवेक खडसे साहेब, ज्यांनी ही कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपल्या ही कारा कार्यशाळा आयोजित करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते आपल्या या जिल्ह्याचे जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप साहेब, या कार्यशाळेसाठी उपस्थित आणि आपल्याला संबोधन करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी किंबहुना ज्यांचं मार्गदर्शन झालेलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या अनुषंगानं, ते श्री पुरुषोत्तम रुक्मे साहेब, जिल्हा सूचना अधिकारी.
ज्यांचं पत्रकारिता आणि लेखन आणि त्यातही प्रामुख्यानं मराठी भाषा याविषयी गेल्या कित्येक दशकांचा अभ्यास आणि मेहनत आहे, ते प्राध्यापक श्री दीपक रंगारी साहेब. आणि या ठिकाणी उपस्थित डॉक्टर श्याम टरके, बरोबर, सहाय्यक संचालक. तर या सगळ्या मान्यवरांचा उपस्थितीमध्ये आपण हा कार्यशाळा या ठिकाणी आज पार पडत आहे. समोरच्या पंक्तींमध्ये बसलेले जे पत्रकार बांधव आहेत, मला त्यांना सर्वप्रथम अभिवादन करावं वाटतं. ते याच्यासाठी करावं वाटतं कारण आपलं जे वय पाहता आपण गेली चाळीस पन्नास वर्षांपासून या क्षेत्रामध्ये आहात असा मी एक अनुमान या निमित्तानं काढू इच्छितो. आणि जर तो माझा अंदाज किंवा माझा अनुमान खरा असेल तर मग माझ्या ऐन शिकण्याच्या कालावधीमध्ये जे मी पत्र वृत्तपत्रांचं वाचन केलेलं असेल, कारण मी साधारणतः एकोणीसशे ऐंशीचा माझा जन्म आहे, परंतु एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीपासून पेपर वाचायला सुरुवात केली. कारण मी साधारणतः अशा पिढीत वाढलेलो आहे की ज्या पिढीत सकाळी उठल्यानंतर पेपर वाचणं कंपल्सरी होतं आणि रात्री अर्धा तास टी व्हीच्या बातम्या बघणं कंपल्सरी होतं. कारण लहानपणी तेच एक माध्यम होतं. विद्यार्थी वयामध्ये तुम्हाला ज्ञान, अवांतर ज्ञान, शाळेतलं ज्ञान तर पुस्तकातनं शिक्षक देतच होते, परंतु शाळेच्या ज्ञानाव्यतिरिक्त जर तुम्हाला सर्वांगीण व्यक्तिमत्व जर विकास करायचा असेल तर तुम्हाला रोज सकाळी अर्धा तास एक कुठलाही जो चांगला नामांकित पेपर असेल तर त्या पेपरचं वाचन अनिवार्य होतं. अशा कुटुंबातनं मी आलो. आणि संध्याकाळी साडेसातच्या मराठी बातम्या आणि साडेआठच्या हिंदी बातम्या पाहिल्याच पाहिजेत असा जो काही एक पूर्वी कुटुंबांमध्ये जो एक नियम असायचा त्या नियमात वाढलेला मी आहे. आणि त्यामुळं जे काही त्या वृत्तपत्राच्या वाचनातनं अवांतर ज्ञान, समाजाविषयीचं ज्ञान, एक आपल्याला परिपक्वता ज्याला म्हणतो, तर ती ज्या वयामध्ये जी जोपासली गेली, जी घडली, तर त्याच्यामध्ये पत्रकारितेचा वाटा प्रचंड मोठा आहे. मग त्यातनं मला माझा समाज कळाला, त्यातनं मला माझं राज्य, राज्याची परिस्थिती, माझा देश, देशाची परिस्थिती, आणि केवळ राज्य आणि देशापुरतं मर्यादित नाही तर त्याच बातम्यांमधनं आणि त्याच वृत्त चॅनलमधनं मला हे जग कळालं. आपण कुठे आहोत आणि आपण कुठल्या दिशेने आपली वाटचाल चालू आहे हे मला कळालं.
आणि याचा फायदा मला फक्त माझं अवांतर ज्ञान वाढवण्यापुरता मर्यादित नाही राहिला. मग जेव्हा मी एम पी एस सीचा अभ्यास करत होतो तर आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की एम पी एस सीच्या अभ्यासामध्ये तुमचं अकॅडमिक अभ्यास या व्यतिरिक्त तुमचं चालू घडामोडींचं ज्ञान आणि त्याचं आकलन याचा प्रचंड मोठा वाटा असतो. कारण एम पी एस सीला विचारणारे जाणारे बहुतांश प्रश्न हे या चालू घडामोडीशी आणि चालू वस्तुस्थितीशी निगडीत असतात. मग तो कृषी क्षेत्रातला प्रश्न असेल तरी तो चालू घडामोडीशी निगडीत असतो. अर्थव्यवस्थेशी संबंधित प्रश्न असेल तर तो सुद्धा चालू घडामोडीशी संबंधित असतो. आणि मग या चालू घडामोडी ह्या तुम्हाला फक्त आणि फक्त वृत्तपत्रांमधनंच त्या ठिकाणी अभ्यासाला मिळतात. आणि जाणीवपूर्वक मग त्यावेळेस आम्ही अभ्यास करताना आम्हाला संपादकीय वाचणं हे अनिवार्य होतं, कारण त्या संपादकीयमध्ये रोज एका विशिष्ट विषयाची अत्यंत सखोल मांडणी त्या ठिकाणी केलेली असायची आणि ते संपादकीयची कात्रणं लावून आमच्या वह्या भरलेल्या असायच्या. इतकं सुंदर त्यातनं आम्हाला त्या ठिकाणी ज्ञान प्राप्त व्हायचं आणि त्या ज्ञानातनं मग आम्ही इतर विषयांचा अभ्यास करून मग आमचा एकंदर अभ्यास त्या ठिकाणी केला जायचा. आणि त्याचबरोबर चालू घडामोडी ह्या सुद्धा एम पी एस सीच्या किंवा किंवा यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये एक महत्त्वाचा पार्ट प्ले करतात. त्यामुळं पत्रकारिता ही केवळ बातम्या छापणं किंवा बातम्या लावणं यापुरती मर्यादित नाही, तर ती माझ्यासारख्या असंख्य लाखो करोडो विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणारी एक महत्त्वाची त्या ठिकाणी ज्ञानशक्ती, नॉलेज पॉवर असं मी त्याला म्हणेल. परंतु गेले एकवीस वर्ष नोकरी करत असताना, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात नोकरी करत असताना आणि मग आत्ता या ठिकाणी नोकरी करत असताना आज मला हा प्रश्न पडतो की मी माझ्या मुलांना कुठला पेपर वाचायला सांगू आणि कुठलं न्यूज चॅनल बघायला सांगू? आणि मग त्या ठिकाणी मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होतो. हाच प्रश्नचिन्ह मी माझ्या बऱ्याच पत्रकार बांधवांना, मित्रांना सुद्धा विचारला की तुम्ही तुमच्या मुलांना कुठला पेपर वाचायला सांगता किंवा कुठला न्यूज चॅनल बघायला सांगता. काही जे खूपच खाजगीतले मित्र असणारे पत्रकार बांधव आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही घरात टी व्हीच लावत नाही. आता मला यातनं फक्त वास्तव मांडायचं की ही परिस्थिती आहे का नाही हा प्रश्न ज्याने त्याने आपल्याला विचारावा की आपण आपल्या मुलाला पेपर वाचायला सांगितलं तर कुठला वाचायला सांगू, आणि जर आपण न्यूज चॅनल बघायला सांगितलं तर कुठला न्यूज चॅनल बघायला सांगावा. आणि जर आपल्याकडे त्याचं उत्तर नसेल तर मग हा आपल्या सगळ्यांसाठी आत्मपरीक्षणाचा विषय आहे.
की जर आपण आपल्या मुलाला, मला कारण मला वडील सांगायचे की दूरदर्शनचा ती बातम्या साडेसातच्या तुला पाहिल्याच पाहिजेत, त्याच्यानंतर साडेआठच्या बातम्या पाहिल्याच पाहिजेत. कारण साडेसातच्या बातम्या याच्यासाठी की आपल्याला दुसऱ्या भाषेचं ज्ञान आणि ती भाषासुद्धा आपली त्यातनं तयार होते, त्यातनं देशात काय चाललेलं आहे कळतं. आणि इंग्लिश बातम्यासुद्धा तुम्ही बघितल्या पाहिजेत, जगात काय चाललेलं आहे हे तुम्हाला कळतं. परंतु मग आज आपण कुठला चॅनल बघायला सांगायचा आणि कुठला पेपर वाचायला सांगायचा, याचा प्रश्न मी नाही विचारत आहे, तुम्ही तुमचा विचारा आणि त्याचं उत्तर सापडलं तर कृपया मला पण जरूर सांगा. कारण आता माझी मुलं दहावी अकरावीला आहेत, त्यांनाही मला सांगायचं आहे की आता तुम्ही पेपर वाचायला सुरू करा, तुम्ही न्यूज चॅनल बघायला सुरू करा. तर कुठला बघायला सांगावं ह्याचं मला उत्तर मी त्याच्या शोधात आहे आणि ते सापडलं तर मलाही आवडेल. आता काळाच्या ओघात टेक्नॉलॉजी बदलली, पत्रकारिता बदलली, सगळीकडेच बदल झालेले आहेत. म्हणजे फक्त पत्रकारितेत झालेत असं नाही, सगळीकडेच झालेले आहेत. आमच्यात बदल झालेले आहेत, पोलिसिंगमध्ये बदल झालेत, प्रशासकीय यंत्रणेमध्ये बदल झालेले आहेत, सगळ्या क्षेत्रांमध्ये बदल झालेले आहेत. त्यामुळं ते बदल या क्षेत्रामध्ये सुद्धा हळूहळू आलेले आहेत, किंबहुना ते एवढे जास्त आलेले आहेत की त्याच्यामुळं काही मूळ बाजू ह्या बाजूलाच राहिलेल्या आहेत. मला असं वाटतं की माझं पत्रकारितेचं ज्ञान कदाचित थोडंसं कमी असेल, कारण मी जर्नलिझमचा कोर्स केलेला नाही, पण मला असं वाटतं की पत्रकारिता म्हणजे एखाद्या गोष्टीचं वस्तुस्थिती मांडणे, फॅक्ट्स, ही फॅक्ट आहे, इथं ही घटना घडली आहे, तर ती पत्रकारिता झाली. आणि मग त्याच्या मागचं कारणमीमांसा शोधणे किंवा त्याच्या विवेचन शोधणं, त्याचं विश्लेषण करणं, मग ही शोध पत्रकारिता झाली. मग ज्यांना अजून खोलात जाऊन एखाद्या गोष्टीचं आकलन करायचं, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी उदाहरण देतो की एखाद्या रस्त्यावर एक अपघात झाला, तर अमुक ठिकाणी अपघात झाला, अपघातात या दोन वाहनांमध्ये अपघात झाला, अपघातामध्ये एक जखमी झाला किंवा एकाचा मृत्यू झाला, ही झाली बातमी. परंतु त्याच्या खोलात गेलं तर हा अपघात का झाला, कशामुळे झाला, कोणाची चूक होती आणि ती चूक टाळता आली असती का, हे सगळं जे विश्लेषण आहे, तर मग ही शोधपत्रकारिता झाली. आणि मग त्यातनं त्याच्याही पुढं जाऊन सकारात्मक अजून किंवा विधायक काय असेल, तर मग जर तो अपघात एखाद्या इंजिनिअरिंग फॉल्टमुळे झालेला असेल की बाबा रस्त्याचा कर्व चुकीचा होता, तिथं स्पीड ब्रेकर नव्हता किंवा त्या ठिकाणचं सायनेज नव्हतं आणि ते सायनेज असतं तर तो अपघात टळला असता, आणि मग त्याच्यामध्ये उपाययोजना सुचवणं, ही झाली विधायक पत्रकारिता. की घटना घडली, त्याची कारणं अशी अशी आहेत आणि त्याचे उपाय असे असे आहेत. तर ही तिसरी स्टेजसुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि ती त्या त्या विभागाने तर करणं गरजेचंच आहे, पण तुम्ही जर ती योग्य पद्धतीने जर दाखवली तर ती जास्त समाजासाठी उपयोगशील आहे. कारण मग त्याच्यावर जर तुम्ही बारीक विश्लेषण करून उपाय सुचवला तर तो त्या प्रशासकीय यंत्रणेला तो उपाय तात्काळ स्वीकारणं आणि त्याच्यावर कारवाई करणं हे सोपं जातं आणि त्याच्यावर निश्चित उपाय केला जातो. बऱ्याच पत्रकारांच्या बातम्यांमधनं त्यांनी जे उपाय सुचवलेले असतात चौकटीमधले, तर ते कधीकधी इतके चांगले असतात आणि इतके सकारात्मक असतात की आम्ही सुद्धा ते आवर्जून बघतो आणि आम्ही आवर्जून त्याच्यानुसार लगेच कार्यवाही किंवा अंमलबजावणी करतो, कारण तो उपाय एकदम बरोबर असतो. त्यांनी खूप मनपूर्वक त्या गोष्टीचं विश्लेषण केलेलं असतं आणि त्या विश्लेषणासोबत उपायसुद्धा सुचवलेला असतो. आणि ज्यावेळेस पत्रकारिता ही फॅक्ट, विश्लेषण आणि उपाययोजना या तिन्ही कसोट्यांवर खरी उतरते त्यावेळेस तो समाज हा खूप प्रगतीपथावर जातो, कारण त्या समाजाच्या प्रगतीसाठी हा सकारात्मक हातभार त्या ठिकाणी लागलेला असतो. एक लक्षात ठेवा की पत्रकारिता ही त्या समाजाला दिशा देणाऱ्या ज्या वेगवेगळ्या यंत्रणा असतात, मग त्यामध्ये त्या भागातील चांगले थोर विचारवंत असतील, त्या भागातील अभ्यासू व्यक्तिमत्व असतील, त्या भागातील राजकीय व्यक्तिमत्व असतील, त्या भागातील समाजसुधारक असतील, त्या भागातील प्रशासकीय यंत्रणा असतील, त्या भागातील स्वयंसेवी यंत्रणा असतील, या सगळ्यांसोबतच पत्रकारिता ही सुद्धा त्या समाजाच्या प्रगतीला किंवा अधोगतीला दोन्हीलाही कारणीभूत असते. पत्रकारिता जेवढी सकारात्मक तेवढ्या त्या समाजाची प्रगतीचा जो वेग आहे तो जास्त असतो, कारण तो बूस्टर डोस असतो सकारात्मक पत्रकारिता. त्याच ठिकाणी जर ती एवढी नकारात्मक किंवा मागं ओढणारी किंवा मागं खेचणारी असेल तर मग तो आपोआप तो प्रगतीचा जो वेग असतो तो वेग मंदावतो आणि कदाचित ती अधोगतीच्या दिशेने सुद्धा कधी कधी वाटचाल त्या ठिकाणी करते. आणि त्यामुळं पत्रकारितेचं समाजाच्या प्रगतीमधलं योगदान जे आहे ते अनन्यसाधारण आहे आणि ते अधोरेखित आहे, म्हणजे त्याच्यात कुठलाही शंका घेण्याचं काही कारण नाही. परंतु आत्ता जर आपण पाहिलं आणि कदाचित ही अवस्था सगळ्याच जिल्ह्यांमध्ये असेल. म्हणजे जर एखाद्या जिल्ह्यामध्ये समजा शंभर लोक पत्रकारिता करत असतील किंवा आपण असं गृहीत धरू की पाचशे लोक पत्रकारिता करतात, तर पाचशे लोकांपैकी पन्नास साठ लोक किंवा पत्रकार जे असतात ते सर्व सर्वंकष पत्रकारिता करतात किंवा वेगवेगळ्या विषयावर पत्रकारिता करतात. कोणी प्रशासकीय यंत्रणा असतात, कोणी सामाजिक यंत्रणांवर करतात, कोणी राजकीय यंत्रणांवर करतात किंवा कोणी वेगवेगळ्या यंत्रणांवर करतात. पण ही संख्या फार कमी आहे. म्हणजे जर तसे पाचशे पत्रकार असतील तर शंभर एक पत्रकार हे सर्वंकष पत्रकारिता करतात. चारशे पत्रकार मग ते वेगवेगळे रजिस्टर्ड असतील, अनरजिस्टर्ड असतील, यूट्यूब पत्रकार असतील, ते चारशे पत्रकार हे पोलिसांवर पत्रकारिता करतात. हे वास्तव आहे. आणि त्याचं कारण काय आहे की काहीतरी मसाला असेल तर तेवढाच लोकांना द्यावा आणि लोकांना त्याचीच आवड लावावी आणि लोकांनी फक्त तेवढंच बघावं. पोलीस हे एक अंग आहे, पोलीस हे सर्वस्व नाही आहे. हे समजणं फार गरजेचं आहे की समाज जेवढा वेगवेगळ्या गोष्टींनी बनलेला आहे त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत, त्या गोष्टींमध्ये पोलीस हा एक घटक आहे. पोलीस म्हणजे समाज नाही, पोलीस म्हणजे सर्वस्व नाही. पण दुर्दैवानं काही ठिकाणी आणि बहुतांश ठिकाणी पत्रकारिता म्हणजे पोलीस आणि पोलिसांवर लक्ष ठेवा आणि तेवढ्याच बातम्या लावा आणि तेवढ्याच लोकांपर्यंत पोहोचवा आणि लोकांना तेवढंच अपेक्षित आहे. नाही, सामान्य माणसाला काही देणं घेणं नाही याच्याशी. सामान्य माणसाला त्याच्या दिवसातल्या गरजा फार वेगळ्या आहेत, त्याच्या अपेक्षा वेगळ्या आहेत, त्याला त्याचं ज्ञान, त्याची माहिती अपेक्षित आहे. पण दुर्दैवानं ती तिथपर्यंत जात नाही. आपण कुठलाही चॅनल बघा, कुठलंही यूट्यूबचे बघा किंवा कुठलंही डिजिटल पत्रकारिता बघा, त्याच्यामधल्या बातम्यांचं संख्या काढा आणि त्या संख्येतनं जर तुम्ही विश्लेषण केलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यातल्या बहुतांश बातम्या ह्या नकारात्मक किंवा पोलीस विभागाशी संबंधित असतात, की जो विभाग तसा पाहायला गेला तर समाजाचा एक छोटा अंग आहे, संपूर्ण समाज नाही आहे. मग हे कुठंतरी जे समतोल आहे, हा समतोल कुठंतरी चुकतोय का, किंवा हा समतोल राखण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय का? समाजाला जेवढं ज्या ज्याच्या पुरतं जेवढं महत्त्व आहे तेवढंच त्याला ते मिळालं पाहिजे, त्याच्यापेक्षा पण जास्त नको, त्याच्यापेक्षा पण कमी नको. तर याची सुद्धा कुठंतरी त्या ठिकाणी योग्य मांडणी किंवा त्याचं योग्य तोलमाप जे आहे तर ते असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.